नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण रायत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रायत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे वीस रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये तरेव त्या आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद